आज आपण एकदम सोप्या पद्धतीने खुसखुशीत खमंग बटाट्याचे पापड कसे बनवायचे हे बघणार आहेत. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पापड बनवण्यासाठी इथं मी दीड किलो बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे अगोदर मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर कुकरमध्ये घालून कुकरला त्याच्या सहा शिट्ट्या काढून घेतल्या आणि कुकरला सहा शिट्ट्या झाल्या की मी बटाटे काढून पूर्णपणे गार करून घेतलेले आहेत. तर लगेच आपण त्याच्या आता सगळे टरफलं काढून घेऊया. तर सहा शिट्ट्यामध्येच मस्त बटाटे उकडलेले आहेत पा. आणि हे पा इथं मी सगळ्या बटाट्याचे टरफलं काढून घेतलेत. लगेच आपल्याला आता हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी इथं मी एक ताट आणि किसणी घेतलेली आहे. तर हे पा अशा पद्धतीची मी किसणी घेतलेली आणि ह्याने आता सगळे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. बटाटे किसून घेतल्यामुळे आपल्याला पापड पटापट बनविता येतात आणि पाहिजे एवढे पातळ बनविता येतात. तर हे पा असं सगळं बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. अगदी पटापट होते, जास्त वेळ लागत नाही. सहा शिट्ट्यामध्येच मस्त बटाटे उकडलेले आहेत. सुरुवातीच्या तीन शिट्ट्या फुल गॅसवर होऊ द्यायच्या आणि नंतरच्या तीन शिट्ट्या मध्यम गॅसवर होऊ द्यायच्या. मस्त बटाटे उकडतात त्यामुळे. तर हे पहा इथं मी सगळे बटाटे किसून घेतलेले आहेत. लगेच आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमच जिरे घालायचे आहेत, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि दीड चमच मी चिली फ्लेक्स घातलेले आहेत. भरपूर सारी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. आणि तुम्हाला जर हे पापड उपवासाला बनवायचे असतील तर तुम्ही फक्त ह्याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं लाल तिखट किंवा चार पाच हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घाला. त्याच्यामध्ये सगळं घातलं की हाताने चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हे. तर हे पहा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. जिरे आणि कोथिंबीर घातल्यामुळे पापड खूप मस्त लागतात खमंग. तर हे पहा इथं मी सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याचे आता लगेच आपल्याला पापड बनवायला घ्यायचे आहेत. तर अगोदर थोडेसे ह्याचे गोळे बनवून ठेवायचे. अगदी थोडंसं तेल लावायचं हाताला आणि थोडेसे गोळे बनवून ठेवायचे. गोळे बनवून ठेवल्यामुळे पापड पटापट आपल्याला बनवून घेता येतात. तुम्हाला किती लहान मोठे पापड बनवायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही गोळे बनवून ठेवा. तर मी थोडेसेच गोळे बनवून घेतलेले आहेत आणि लगेच आता मी पापड बनवायला घेतलेत. त्याच्यासाठी मी इथं चॉपिंग बोर्ड घेतलेलं आहे आणि एक प्लास्टिक घेतलेलं आहे. प्लास्टिकला थोडंसं तेल लावायचं अगोदर आणि बनवून ठेवलेला गोळा ठेवायचा त्याच्यावर. आणि आपल्याला प्लेटने हे पापड बनवायचे आहेत. तर त्याच्यासाठी मी अशी एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटने आपल्याला पापड दाबून बनवायचे आहेत. तर हे पहा असे आपल्याला प्लेटने पापड दाबून बनवून घ्यायचे आहेत. तर प्लेटने मी थोडासा पापड दाबून घेतलेला आहे आणि परत तुम्हाला जर वाटलं पापड जाड आहे तर तुम्ही हाताने सुद्धा थोडासा पापड पसरवून घेऊ शकता. आणि हे पहा किती मस्त पापड आपला तयार झालेला आहे, मस्त पातळ झालेला आहे. तर लगेच आपण हे प्लास्टिकवर टाकून घेऊया.
बटाटे आपण किसून घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला पाहिजे एवढे पातळ पापड बनवायला येतात आणि अगदी पटापट होते. प्लास्टिकला एक वेळा तेल लावलं की प्रत्येक वेळेस तेल लावायचं नाही. एक वेळा तेल लावलं की त्याच्यावर सात आठ पापड बनवून घ्यायचे किंवा जोपर्यंत प्लास्टिकला पापड चिटकत नाही तोपर्यंत पापड बनवून घ्यायचे. आणि थोडंसं जर प्लास्टिकला पापड चिटकायला लागला तर परत थोडंसं प्लास्टिकला तेल लावायचं. आणि हे पहा, मी दुसरा पापडसुद्धा बनवून घेतलेला आहे. तर सगळे पापड आपल्याला अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. अगदी पटापट होते. तर हे पापड आपल्याला लाटायची गरज पडत नाही किंवा मशीनची सुद्धा गरज पडत नाही. प्लेटने सुद्धा एवढे छान पापड तयार होते. आणि सुरुवातीलाच जरी ह्याचे सगळे गोळे एकदम बनवून ठेवले तरीसुद्धा चालतं. अगदी थोडंसं तेल लावायचं हाताला आणि सगळे गोळे एकदम बनवून ठेवायचे, म्हणजे पटापट पापड बनवून तयार होते आणि सारखं सारखं हाताला तेल लावायची गरज पडत नाही. तर तुम्हाला मी प्लेटशिवायसुद्धा एक पापड बनवून दाखवते हाताने. प्लास्टिकवर गोळा ठेवला की वरून एक प्लास्टिक टाकायचं आणि हे पहा अशा पद्धतीने हाताने पापड पसरवून घ्यायचा. अगदी आपण प्लेटने पापड बनवतो तसंच पापड बनवून तयार होतो पातळ. तर हे पहा, मी हाताने सुद्धा पापड एक बनवून घेतलेला आहे आणि किती मस्त झालं आहे पहा. मस्त पातळ पापड तयार झालेला आहे. तर तुम्हाला जसं सोपं वाटेल तशा पद्धतीने तुम्ही पापड बनवून घ्या. हाताने बनवा किंवा प्लेटने दाबून बनवा. आणि हे पहा, इथं मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत आणि खूप मस्त झालेले आहेत पातळ. तर हे पापड आपल्याला तर चांगले वाळवून घ्यायचे आहेत. एक दिवस तुम्ही फॅनच्या हवेला सुकवून घेतले तरीसुद्धा चालतं आणि दुसऱ्या दिवशी मग दोन तीन तास उन्हात ठेवायचे. उन्हात पापड वाळवून घेतल्यामुळे भरपूर दिवस टिकतात, त्यामुळे त्याला थोडं तरी ऊन द्यायचं. तर हे पहा, इथं मी एक दिवस फॅनच्या हवेलाच पापड सुकवून घेतलेले आहेत आणि एक दिवसातच पापड मस्त सुकलेले आहेत. तर आता दुसऱ्या दिवशी हे पापड मी दोन तीन तास उन्हामध्ये ठेवणार आहे. आणि पापड पहा बिलकुल तेलकट दिसत नाही किंवा हातालासुद्धा तेल लागत नाही. पापड बनवताना मी एकदम कमी तेलाचा वापर केलेला आहे. तर हे पहा, इथं मी दुसऱ्या दिवशी दोन तीन तास उन्हामध्ये पापड वाळवून घेतलेले आहेत आणि मस्त कडक वाळलेले आहेत. तर थोडेसे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. पापड तळण्यासाठी मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलेलं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात पापड सोडायचा आणि हे पापड तळायला जास्त कडकडीत गरम तेल करायचं नाही. आणि हे पहा, मी एक पापड तळून घेतलेलं आहे आणि किती मस्त फुगलाय पहा आणि खुसखुशीतसुद्धा तेवढाच झालेला आहे. आणि हे पापड खायला तर एवढे छान लागतात खमंग आणि बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत हे पापड. बनवायला सोपे आणि खायला खूप छान लागतात. तर हे पहा, इथं मी थोडेसे पापड तळून घेतलेले आहेत आणि किती मस्त झालेत पहा. खूप मस्त झालेले आहेत चवीला आणि खुसखुशीतसुद्धा झालेले आहेत. एक पापड तुम्हाला मी मोडून दाखवते किती खुसखुशीत झालेत. तर अशा पद्धतीने तुम्ही बटाट्याचे पापड एक वेळा तरी नक्की बनवून बघा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.